नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आता आम्ही चाललो आहे, आम्ही म्हणजे आता माझ्यासोबत बघा अनिकेत पण आहे. अनिकेत भेटला मला इथे, तो पण चालला दापोलीला. तर आता आम्ही चाललो आहे, म्हणजे मी चाललो आहे दाभोळला आणि तो चालला आहे दापोलीला, क्लासला चाललो आहे. तर अचानक म्हणजे अचानक म्हणजे आधी फोन केला त्याने मला, मी पण जाणार आहे अडीचच्या बातमी म्हणून. मग तू पण त्याच वेळाने मी पण त्याच वेळाने निघालो. तर बघूया, जेटी अजून आले नाही, जेटी आहे ते. हो, आता मोटो ब्लॉगची पण तयारी केलेली आहे मी, बॅगवर चालू आहे. आणि तुम्हाला वाटत असेल मी कपडे बिपडे विकायला चाललो आहे, कपडे नाही करायला चाललो आहे मी. सगळे बॅग वगैरे माझे, त्यात कपडे आहेत माझे, शूज वगैरे आहेत. चला बघूया आता जेटी, अडीचची जेटी आहे आमची, अडीचची जेटीन जाऊ, बघूया फिरत फिरत. ही जेटी आलेली आहे, शांतादुर्गा. जेटीतून उतरलो आता, आता आलो धबधब्याजवळ आहे बघा, वेशवीचा धबधबा. इथून डायरेक्ट पाणी खाली जाऊन इकडून बाहेर. आता डायरेक्ट आपण भेटूया मोटो ब्लॉगमध्ये. चला चला, आता आपल्या मोटो ब्लॉगमध्ये आपला तुमचं स्वागत आहे. तर मोटो ब्लॉगमध्ये आपलं तुमचं सॉरी
चुप, बिलकुल चुप.
<laughs> तर मोटो ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघूया आता अनिकेत पुढे गेलाय, त्याला पुढे पाठवली, बघूया आपल्याला कुठे भेटतोय तो, कुठपर्यंत भेटतोय. सावकाश सावकाश, रेस गाय बाजूला. पावसाचे दिवस आहेत बघा, सुंदर आपलं कोकण कसं हिरवागार झालंय. तर मी हेल्मेटला लावलाय, आपला आयफोन लावलाय, त्यामुळे जरा मला असं धाकधूक धाकधूक होते, कारण की जर आयफोन पडला बाई फुल खर्च, पडू दे नको म्हणून सांगतोय मी, फुल खर्च. असं एकदम जीव हातामध्ये आला माझा. क्लिअरिटी सांगा कशी येते. व्हिडिओ आपल्या पहिल्या ज्या होत्या त्यांची क्वालिटी आणि आत्ताची क्वालिटी. अनिकेत दादा मला वाटतं गायब झाले आहेत पुढे. तर आज आपण एका शॉर्टकट रोडने जाणार आहोत. शॉर्टकट म्हणजे तो मॅपवर दाखवतो रोड, डायरेक्ट दापोलीमध्ये बाहेर पडतो तो. तर आपण त्या रोडने जाणार आहोत आज. तर तुम्हाला पण दाखवतो आणि अनिकेतला पण दाखवतो. मला वाटतं अनिकेतला माहिती असेल तो का थांबला इथे अनिकेत.
थांबलाय थांबलाय, वाट बघतोय आपली, वाट बघतोय. हा, चलो. तर दुसऱ्या नवीन रोडने जाणार आहोत आपण. फक्त पुढचा व्ह्यू बघा आता, लेफ्ट साईडला फक्त पुढचा व्ह्यू बघा, कडक वाटतं एकदम. मागचे पण व्ह्यू जरा दाखवायला मी विसरलो, ऑन करायचा मोबाईल राहून गेला. इथून व्ह्यू बघा लेफ्ट साईडला बघा. फक्त इथला रोड जो असा आहे ना तो होत नाही फक्त रोड नीट चांगला. जो पुढचा पण त्यांनी बनवला आहे तो पण अर्धवटच डांबर त्यावर टाकलं नाही त्यांनी, अर्धवटच रोड ठेवला आहे, त्यामुळे जरा प्रॉब्लेम होतो. कैसा कैसा क्या क्या कर रहा है भाई. हा बघा इथून हा रोड केलाय त्यांनी, पण तो अर्धवटच ठेवलाय. याच्यावर काय डांबर वगैरे काय वरती त्यांनी अंतरलाय नाही. पूर्ण मला वाटते तीन साडेतीन किलोमीटरचा उतार असेल पूर्ण, असं वाटतंय मला. या उतार उतरेपर्यंत याला पूर्ण हाताला मुंग्या येतात दणके खाऊन खाऊन. पण फक्त व्ह्यू एन्जॉय करा, व्ह्यू. तर आम्ही एवढं चाललोय चांगले मस्त की रेनकोट वगैरे काय घातलेलं नाही. आणि काही रेडीमध्ये आहे, म्हणजे रेनकोट त्यांनी बाहेरच ठेवला आहे पिशवीमध्ये काढून. माझा बघा आपलं सगळं सामान ह्याच्यामध्ये <laughs> सगळं रेनकोट बॅग वगैरे काय कपडे असतील त्याच्यामध्ये सगळं पिशवीमध्ये. तर पाऊस आला नाही पाहिजे फक्त, एवढंच आहे. बाकी जर पाऊस आला तर पूर्ण धावाधाव होईल, सगळं सेटअप काढायला लागेल. पाऊस घरी जाई घरी पोहोचेपर्यंत तरी पाऊस नको, नंतर मग पडायचं तेवढं पड. हे बघा ही नदी आहे ना, आताच एवढं पाणी आहे, जेव्हा पूर्ण म्हणजे फुल पाऊस पडतो त्यावेळेला पूर्ण ब्रिजच्या वरून पाणी जातं. हे बघा, हे बघा ही गाडी येते ना तिकडून आता आपल्याला वरती जायचंय. उजव्या साईडला गेला रस्ता केळशीला आणि इकडून डायरेक्ट आपला वरती शॉर्टकट डायरेक्ट दापोलीमध्ये बाहेर, म्हणजे डौली गाव, बांदिवरे, कोणते भोमडी गाव, हे सगळे गावं लागतात त्या साईडला. तिकडून डायरेक्ट आपण दापोलीमध्ये. फक्त आता पावसाळा आहे त्यामुळे गाड्या वगैरे जास्त नाही तिकडे, पण जेव्हा पावसाळा नसतो, मे महिना वगैरे चालू असतो, त्यावेळेला जरा डंपर वगैरे चालू असतात, म्हणजे बॉक्साईटचे डंपर चालू असतात. त्यामुळे जरा हॉर्न देऊनच चालवा आणि सावकाश चालवा इकडून, कारण की रस्ता छोटा आहे त्यामुळे प्रॉब्लेम होतो जरा. आणि टर्न टर्न आहे सगळीकडे.
आणि पावसाच्या दिवसामुळे सगळी हिरवळ झाली आहे बघा, पूर्ण गाडी हिरवळ झालेली आहे, त्यामुळे <laughs> रस्त्यावर झाडं आहेत सगळी. सावकाश सावकाश. आणि या साईडला जास्त करून गाड्या नसतातच, क्वचित मिळाली तर गाडी, म्हणजे असतात पण जास्त प्रमाणात नाही. जर आपण केडीसी मार्गे गेलो असतो तिकडून कंटिन्यू चालू असतात गाड्या. तिथून चढाव बघा, पूर्ण चढाव आहे खालपासून पूर्ण. रस्त्यामध्ये पावसामुळे रेजगा पण आलाय वाहून, त्यामुळे थोडं धीरे धीरे. रस्ता पण मध्येच खराब आहे. रेजगा बघा, रेजगा बघा. तर इथून सुसाट गेलं तर गाडी स्लिप झालीच पाहिजे, त्यामुळे जरा हळूहळू हळूहळू. रस्ता एकदम मस्त आहे, म्हणजे छोटासा रस्ता आहे. बघा पहिले इकडे बघा, शेतीची कामं चालू सगळी. रस्ता आहे भारी, पण विषय काय माहिती आहे का, थोडा अपडाऊन आहे, वर खाली वर खाली आहे बघा, वर खाली वर खाली. खड्डे पण आहेत मध्ये मध्ये, पण वर खाली रस्ता आहे, त्यामुळे जरा गाडी वाढवायला जरा भीती वाटते. पुढे जरा रस्ता चांगला आहे. रस्ता बघा समोर, एकदम समोरपर्यंत तुम्ही बघाल एकदम स्ट्रेट दिसतोय. आता डवली गाव आलाय हा, डवली गाव. तर इथून आपल्याला राईट मारायचा आहे. इथून राईट आपल्याला मारायचा आहे. भोंबडी गाव. हे बघा समोर काय घुमट वाजलाय यार. इकडं मंदिर आणि समोरही सान आहे, सानच I think.
मस्त वाटतं बघायला. काय ते इथून पुढून लेफ्ट मारला की दापोलीकडे जातो रोड आणि राईट मारला की अंजारला. बघा भोमडी फाटा. इकडून परत पुढचा. ओ हो, बस आली बस आली बस आली, सावकाश सावकाश. <laughs> याचीच भीती वाटते, पटकन गाड्या येतात, छोटा रस्ता आहे त्यामुळे. तर जो पुढचा फाटा आहे ना तिथून आपल्याला राईट मारायचा आहे. इकडून पण रस्ता जातो दापोलीमध्ये, पण तो खूप लांब जातो. एकदा आम्ही असंच फिरत फिरत इकडून आलेलो आणि खूप लांबून आहे तो रस्ता दापोलीमध्ये जायला. तिकडून राईट मारायचा आपण, तिकडून लेफ्ट लागला तो पण दापोलीतच जातो, पण खूप लांब आहे. बघा आता इथून पूर्ण जो उतार चालू होतो ना, पूर्ण जंगल, पूर्ण जंगल. बघा तर तुमचं स्वागत आहे अमेझॉनच्या जंगलात. <laughs> बघा दाट किती झाडी आहे पूर्ण आहे बघा, पूर्ण दाट झाडी आहे. तर विचार करा तुम्ही इकडून बाईक करून जाताय रात्रीच येते पण, आणि तुमच्या गाडीला लाईट आहे. <laughs> हे अशी आपल्याला ना याच्या गा गाडीच्या पुढे काढायला लागेल आपल्या गाडी. बघूया मिळते की नाही काढायला. मिळतं, आपण थोडं हळूहळू हळूहळू चालायला लागेल. प्लीज दादानी साईड, thank you दादा. हा इथून लेफ्ट साईडला वेळवी मार्गे रस्ता जातो. इथून तिकडून येताना राईट मारला तर वेळवी मार्गे, वेळवी वेळवी मार्गे रस्ता जातो. आणि इकडून लेफ्ट मारला तर ह्यासाठी येत असेल तर लेफ्ट मारला तर डायरेक्ट आपण जिकडून आता आम्ही आलो तिकडून जातो रोड. पुढे नदी लागेल. नदी नक्की नदी आहे की धरणाचं पाणी सुटले सोडलेलं आहे तर माहीत नाही मला, पण पण असं बोलतात की धरणाचं आहे पाणी. इकडे पण नदी, इकडे पण नदी. आता इथून परत आपल्याला लेफ्ट मारायचा आहे. लेफ्ट आर्म, लेफ्ट आर्म. बघा आत्ता इथून बघा झाडं पण एक नंबर झाड आहेत. तिकडे राईट साईडला पण, म्हणजे इथे नाही पुढे राईट साईडला वॉटरफॉल वगैरे पण आहे मस्त. आता जर एक वॉटरफॉल आहे तो एकदम मस्त दिसतो. जर आपल्याला तिथे पाणी असेल तर तिथे आता तुम्हाला दाखवतो मी, रस्त्यावरून पण दिसतो, पण एक नंबर वाटतो.
सो गाइस, हम लद्दाख में आ चुके हैं. <laughs> लद्दाखला आलो आहे आपण आता लद्दाखच्या रोडवर. मागाशी आपण ॲमेझॉनच्या जंगलामध्ये होतो. हे बघा, आहे बघा, आहे बघा, आहे बघा, आहे बघा, धबधबा, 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 असा धबधब धब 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 धब. मस्त आहे ना? हा धबधबा आहे तो, मस्त होता एकदम वरतून. आता जर पाणी असेल ना, फुल पाऊस असेल तर अजून मजा येईल. परत आपण ॲमेझॉनच्या जंगलामध्ये आलो आहोत. तर लडाख गेला आणि डायरेक्ट आपण परत एकदा यू टर्न मारून ॲमेझॉनच्या जंगलात. तर नशीब एवढं चांगलं आहे की अजूनपर्यंत आम्हाला पाऊस नाही मिळाला आहे. पोचलोच आपण आहे दापोलीमध्ये, हार्डली पाच ते दहा मिनिट, पाच मिनिटच पकडा, तर आपण दापोलीमध्ये. आता पावसाळ्यामध्ये एवढं सुंदर वाटतात, तसेच ज्यावेळेला हिवाळा असतो की नाही त्यावेळेला पण पूर्ण झाडं सुकतात ही आणि एकदम भारी वाटतात. म्हणजे फोटोशूट वगैरे करायला एक नंबर जागा आहे. बघा, खाली इथून दरी डायरेक्ट डायरेक्ट राचकन खाली. आपण पोचलोय दापोलीमध्ये. तिथून राईट साईडला गेलो सरळ आपण तर डायरेक्ट आपण दापोली मार्केटमध्ये जाऊ. म्हणजे इकडून दापोली मार्केट आणि इथून लेफ्ट मारल्यानंतर आपल्याला आता पहिले आपल्याला जायचं अनिकेतला सोडायला, म्हणजे जिथे राहायची सोय आहे तिथे सोडायला जायचं अनिकेतला. तर आता इथून हा जो मेन रोड लागतो आता इकडे मंडणगड रोड, म्हणजे मंदर मंडणगड दापोली, लेफ्ट साईडला मंडणगड आणि राईट साईडला दापोली. राईट साईडला जायचं आहे दापोली. आपण डेपोच्या इथं जाऊ आता. परत आपण आलो लडाखला, दापोली लडाख. अरे काय थांबवते झाला, चले. बघा वीर, बघा वीर बघा. <laughs> तर इथून आपल्याला लेफ्ट साईडला जायचं आहे, म्हणजे डेपोच्या इथं आपण आलो आता. दापोली डेपो, राईट साईडला दापोली डेपो, आणि आपण चाललो आता खेड रोड, सीधा सीधा एकदम खेड रोड. माझ्या लक्षातच राहत आहे की सोबत पण माझ्या अनिकेत आहे म्हणून. <laughs> हे आपला आपल्या नादातच चालतो, आरशातनं बघायला लागतं त्याला. कुठे गेला रे? नाही, गाडीच्या मागे आहे. निघालो आता दाभोळला जायला. अनिकेतला तिथे सोडली, आता निघालोय. फक्त पाऊस येऊ नको घरी पोहोचेपर्यंत म्हणजे झालं, कारण की वातावरण सकाळपासूनच आहे. ढग बघ, ढग पण बघा कसे झाले. नाही तर भाई आपल्याला हे रेनकोट याच्यातून काढेपर्यंत कार्यक्रम व्हायचा आपला, पूर्ण संपूर्ण भिजून जायचं. तर आला तर अशा ठिकाणी पाऊस येऊ दे जिथे मला म्हणजे उभं राहायला प्रॉपर <laughs> जागा मिळू दे. साई द्वारका, साई द्वारका प्रति शिर्डी. बघा बघा कसे चालतच बघा, कारण कॉर्नरला पण कशी काय ओव्हरटेक मारायला लागतं समजत नाही मला. शर्ट पाऊस आला, वाट लागली. हा एक तिथे शेड आहे आणि मी पटकन रेनकोट घालतो आणि मोबाईल आपला रस्त्यातून आतमध्ये येईल. बघा पाऊस, पाऊस बघा, पाऊस बघा. नशीब शेड मिळाले आपल्याला. कारण त्या पाऊस जास्त वेळ टिकणार नाही, जाईल पाऊस लगेच. काय करूया, थांबूया की जाऊया? थांबूच या इथे. सो रेनकोट न घालता चाललोय आता मी, कारण की पुढे क्लिअर दिसतोय आणि ते काका पण बोलले की पुढे पाऊस नाही म्हणून, त्यामुळे चाललोय. बघूया आता, जर जोरात आला तर कुठेतरी थांबतो झाडाखाली वगैरे घालतो. हे वारा पण फुल सुटलाय आणि वरती ढग बघा, हे बघा वर ढग बघा, पाऊस येण्याची शक्यता आहे असं वाटतंय मला, पण समोर ऑल क्लिअर. बघा ना वर बघा, ढग बघा कसलं वाटतंय. भाई मी तुम्हाला आपला सेटअप नाही दाखवला. हा बघा सेटअप दिसतोय का? दिसतोय का? दिसतोय का? हे बघा, हे बघा, दिसतोय दिसतोय दिसतोय. कसं वाटतंय? थोडा आरसा जरा खराब आहे पण जरा बघा चांगलं वाटलं तर. आता आलो आपण वणवशी. वणवशी अगला स्टॉप वणवशी. जय श्रीराम. आता आपण पोहोचलो चंडिका देवीच्या मंदिराच्या इथे, म्हणजे कमानीच्या इथे. बघा समोर बघा रस्ता कमान आहे, कमान. स्वयंभू चंडिका मंदिर दाभोळ. लेफ्ट साइड चंडिका मंदिर आणि इकडे सीधा सीधा जाके दाभोळ. आता इथून समोर तुम्हाला इथून समोर तुम्हाला एनरॉन दिसत असेल का माहित नाही मला. पोलीस स्टेशनच्या मागे बघा बॅक साईडला एनरॉन आहे. लेफ्ट मारला आपण आणि आलो आपण आपण पाखाडी बघा, पाखाडी. तर आपण आलो तळ्याजवळ. तळा बघूया, तळा भरलाय पूर्ण मला वाटतंय. बघा वानर बघा वर वानर. जय हनुमान. भरलेला आहे, भरलेला आहे. पोहतायत पोर, पोहतायत. नाही दिसणार, नाही दिसत. बघा शाळा लोकमान्य टिळक विद्यालय दाभोळ. आणि आपण पोचलो आहोत दाभोळमध्ये. आणि इकडे लेफ्ट साईडला पोरं क्रिकेट खेळत आहे बघा. हा हा इकडे इकडे मारामारी झालेली आहे. इधर झगडा बहुत जोर से हुआ है, अरे छोड दिया. काय रे भाऊ, काय झालं? काय रे वेड्या? नमस्कार साहू शेठ.
तर मंडळी, पोचलोय फायनली दाभोळला आणि जरा फ्रेश वगैरे झालो आणि बसलो आता जरा दुकानामध्ये. तर ब्लॉग कसा वाटला, मोटो ब्लॉग आपला कसा वाटला? बरेच दिवसानंतर हेल्मेट घातलेला, त्यामुळे जरा डोकं वगैरे दुखायला लागलं आणि मोबाईल पण होता, जरा लोड येत होता, जरा मान पण दुखायला लागली, त्यामुळे जरा प्रॉब्लेम झाला, डोकं वगैरे दुखत होतं. पण कसं वाटलं ब्लॉग नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.